एका विवाहित महिलेसोबत प्रियकर प्रत्येक भेटीत शरीरसंबंध करायचा आणि पाचव्या भेटीत असं झालं ते ऐकून तुमच्या तळपायची आग मस्तकात जाईल मित्रांनो. ही घटना आहे पालघर जिल्ह्यातील एका छोट्याशा गावातली. त्या गावात राहत होता सागर आणि त्याची ओळख झाली रिया नावाच्या एका विवाहित महिलेसोबत. दोघांचं नातं चावटपणाने लपून छपून सुरू झालं. रियाच्या आयुष्यात नवरा दिवसभर बाहेर असायचा आणि सागरच्या आयुष्यात बिनधास्तपणा. पहिल्यांदा भेटले तेव्हा फक्त आकर्षण होतं, दुसऱ्यांदा भेटले तेव्हा नातं खोल गेलं आणि तिसऱ्यांदा शरीरसंबंधास सुरुवात झाली. त्यानंतर सागर जेव्हा जेव्हा भेटायचा तेव्हा शरीरसुखाचा लाभ घ्यायचा. दोघं इतक्या जोशात गुंतले की रिया सागरवरच पूर्णपणे अवलंबून झाली. पण सागर जेव्हा पाचव्यांदा तिला भेटला त्या दिवशी सगळा खेळ पलटला. कारण त्या दिवशी रियाचा नवरा अमोल पुढच्याच खोलीतून परत आला आणि त्याने दोघांना एकत्र पाहायचं तेवढ्यातच सागर लपून पळून गेला. त्याला शंका मात्र आली. त्याने चोरून रियाचा फोन पाहिला. व्हॉट्सअप चॅट्स, कॉल, गुप्त फोटो सगळं त्याच्या हाती लागलं. त्या महिलेच्या नवऱ्यानं ठरवलं की हा गुन्हा थेट पकडायचा. एका रात्री काय झालं, सागरला रियाचा मेसेज आला. त्या मेसेजमध्ये लिहिलं होतं, मला एकदा तुला शेवटचं भेटायचं होतं आणि शरीरसंबंध करायचा आहे. मला खूप भीती वाटते कारण माझ्या नवऱ्याला संशय आला आहे. मित्रांनो, सागर धावतच आला गावच्या बाहेर असलेल्या जुन्या वाड्यात. पण आत पाऊल टाकताच त्याला जाणवलं की आत खूप शांतता आहे. रिया कुठेच दिसत नव्हती आणि अचानक पाठीमागून कुणाच्या टॉर्चचा प्रकाश त्याच्या डोळ्यात आला. समोर दिसला होता अमोल, त्या महिलेचा नवरा. त्याच्या हातात लोखंडी रॉड. रियाचा नवरा रागात म्हणाला,
पाच वेळा शरीराचा ताप घेतलास ना, आता सहाव्या वेळी तुझा जीव घेऊन जाणार आहो.
सागर पळण्याचा प्रयत्न करत होता, पण दार आधीच आतून बंद होतं. त्या वाड्यात त्याच रात्री अमोलने रागाच्या भरात त्याच्यावर हल्ला केला. सागर जीव वाचण्यासाठी धडपडत होता, पण उशीर झाला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी गावात खळबळ उडाली. वाड्यात सापडलेलं सागरचं प्रेत आणि विवाहित महिला रिया रडत रडत पोलिसांकडे पोहोचली. पोलीस चौकशीत अमोलचं नाव पुढे आलं. फोनच्या चॅटिंग, लोखंडी रॉडवरील फिंगरप्रिंट्स, वाड्यातले पावलांचे ठसे, सगळं पुरावं त्याच्याकडेच निर्देश करत होते. अमोलला अटक झाली मित्रांनो, पण विवाहित महिला रिया मात्र त्या नात्याच्या आणि 5 भेटींच्या जाळ्यात अडकून आपलं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करत बसली. या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.